नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर. पुढील अठ्ठेचाळीस तासानंतर या जिल्ह्यांना धुवाधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आत्ताचं आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात काही काळाचा ब्रेक घेतल्यानंतर पाऊस पुन्हा एकदा ॲक्टिव्ह मोडवर येणार आहे. भारतीय हवामान विभागानं शनिवारपासून पुन्हा धुवाधार पावसाचा इशारा दिला असून मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सध्या कमी दाबाचा पट्टा झारखंड आणि त्याला जोडून उत्तर छत्तीसगडच्या भागात सक्रिय आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पावसाचा जोर काहीसा मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात व मराठवाड्यातही दिसून येईल. पुढील दोन दिवस हलक्या पावसाचे. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार एकोणवीस आणि वीस सप्टेंबर रोजी राज्यात मराठवाड्यासह खानदेशात हलक्या सरीच्या पावसाची शक्यता आहे. तर गुरुवारी पावसाचा जोर मध्य महाराष्ट्रासह मुंबई, ठाणे, रायगडसह मराठवाड्यातही राहण्याची शक्यता आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर वाढणार असून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शुक्रवारपासून मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून त्यानंतर संपूर्ण विदर्भ, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे पाहूया सविस्तर. शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याला येलो अलर्ट देण्यात आला असून मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.
तसेच रविवारी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित भागात पावसाचा जोर ओसरणार असल्याचा अंदाज आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.